पहले नहीं आते, पीछे चिपक के आते तुम लोग.
हॅलो.
तो सही इधर
हो, म्हणजे आता ऑन फ्रेम आहे.
सरको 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 सरको.
ये सिंगल फ्रेम बना रहे ना उसको ऊपर ही
असं वाटत नाही.
सचिन, सचिन, मोबाईल मागे.
पीछे लो ना थोड़ा सा लेंस तुम्हारा मोबाइल नीचे ले सचिन.
ओके, ये देख, वहाँ पे लाइट नहीं मिल रहा था, या लाइट मिल रहा.
ओके दादा, thank you.
Sachin, ते हिरवं काय आहे? म्हणजे आउटपुट आहे हे लाईव्ह.
सांगत नसतात ना.
तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला कळालं.
आपले आले.
हां, जी, आले.
एक मिनिट दादा, एक मिनिट दादा, दादा परत.
कुणी हलवू नका रे.
दादा जर थांबले ना तर वहिनीचं आणि तुमचं दोघांचं इथं बोर्ड दाखवताना घेऊ. हां, बस ना, अभी दोनों को भी लेंगे.
ओके दादा, हा बाय.
अभी धीरे करो, हाँ, गडबड मत करो.
दादा, दादा, दादा.
दादा, तिथून बोट, बोट दादा, बोट.
बोट, शाहीचं बोट.
दादा, एक मिनिट तसं दादा.
काय कराय मोठ्या कॅमेरावाल्या काही कळा ना मला.
मतदान होत नाहीये.
होते होते दादा, 10 सेकंड.
दाबून धरा.
इकडे येत होतं.
10, 12, 15 सेकंड लागले दादा.
अरे मी हलवत म्हणजे ढकलू लागलेत ना मला इकडून.
एक मिनिट और लगाना है.
अरे बापरे.
आप काही मतदान नाही करे वापस.
ओके.
Thank you दादा.
ते बाकी तुम्हाला पुढलं
दादा दादा
फक्त शाही लावताना
एक मिनिट दादा. कोण
किती नंबर आहे?
साहेबांच्या घरात.
लाईन नाही का ते?
नाही नाही
लाईन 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 नाही.
नाही नाही, गर्दी नाही, लाईन नाही.
सोडकर सर.
जरा मोर्चा आहे का?
ए राजू भाऊ, ओ राजू भाऊ,
मतदान नाही यार मतदान.
दोन मतदान राहिले एका ठिकाणी, तुम्ही 18 मतदान घेऊन.
सगळ्या परिवारासह आज मतदानाला इथं आलेलो आहे. खरं तर सगळ्या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली हिंदुस्थान भारत, आणि एक या लोकशाहीमध्ये मतदान करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि कर्तव्य करत असताना निश्चित परिवर्तनाच्या दिशेनं देश जातोय अशा प्रकारचं चित्र आहे. आणि या परिवर्तनाचा साक्षीदार नव्हे तर एक सहभागी म्हणून सुद्धा राहण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा.
बूम जवळ घ्या ना आपण.
आम्ही सुद्धा आमच्या सगळ्या कुटुंबाने तसाच प्रयत्न निश्चित करतोय. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, कोणाला मतदान कोणाला करायचं असा विषय असू शकतो, परंतु मतदान 100% केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यांनी ठेवणं गरजेचं आहे.
नाही नाही.
आणि हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा मतदानाचा अधिकार आमच्या पूर्ण कुटुंबाने आज आमच्या संभाजीनगरात बजावलेला आहे.
ए माणसं सारखं ये. थांब ना थोडा.
जिल्ह्यात काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड पण झालेली आहे, वैजापूर, कन्नडमध्ये आणि गंगापूरमध्ये असं
आलं मला सकाळी सकाळीच हडको TV सेंटरवरून सकाळीच फोन आला होता. एक फोन मला गंगापूर तालुक्यातल्या तुरगाव सर्कलमधून आला, एक वीरगाव सर्कलमधून आला वैजापूर तालुक्यातल्या, एक सोयगावमधून आला. असे 4-5 फोन मला आले, पण नंतर ते सुरळीत झालेले.
काही ठिकाणी भीती व्यक्त पण केली होती की अनुचित प्रकार होऊ शकतात किंवा मतदान केंद्रावर शिवसैनिक तुमच्या कार्यकर्त्यांकडे
मला असं वाटतं जो जिंकणारा आहे तो अनुचित प्रकार कधीच करत नसतो, जो हारणारा तो अनुचित प्रकार करत असतो. शिवसेनेकडून आमच्याकडून कोणता अनुचित प्रकार होणार नाही, पण कोणी केला तर तो रोखण्याचं तर काम आम्हाला करावं लागेल.
दादा, राज्यात मतदानाचा टक्केवारी फार कमी झाली मागच्या टप्प्यामध्ये.
हो हो,
आता आपल्याकडे वातावरण थोडं बरं आहे. काय वाटतं, 65%च्या वर जाईल?
मला असं वाटतं संभाजीनगरात मागच्यापेक्षा जास्त मतदान होईल, कारण एक मोठी कार्यकर्त्याची रचना आमची बूथ स्तरापर्यंत सातत्यानं काम करत असते. या बूथचा मतदाराचा एक अभ्यास सातत्यानं ज्याला असतो तो मतदान चांगल्या पद्धतीनं करून घेऊ शकतो. त्यामुळे संभाजीनगरात मतदानाची टक्केवारी मागच्या वेळेसपेक्षा मला Maharashtra चं जी काही टक्केवारी असेल ती असेल, परंतु संभाजीनगरात निश्चित मागच्यापेक्षा जास्त टक्केवारी असेल.
सकाळचा आढावा घेतला.